काय प्रोसिजर आहे तिथं गेली तर ती प्रोसिजर.
कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे गुणवत्तापूर्ण व व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या डॉक्टर कोळपे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स या संस्थेने आणखी एक ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. डॉक्टर कोळपे नॉलेज सिटी अंतर्गत कार्यरत असलेल्या डॉक्टर कोळपे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी या नामांकित संस्थेला शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून एम. फार्मसी या पदव्युत्तर अभ्यासक्रमास शासन मान्यता प्राप्त झाली आहे. ही मान्यता म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी फार्मसी शिक्षणाच्या क्षेत्रात एक नवी दिशा, नवसंजीवनी आणि सुवर्णसंधी असल्याचं मत शैक्षणिक क्षेत्रात व्यक्त होत आहे. डॉक्टर धनंजय कोळपे यांच्या दूरदृष्टी आणि सामाजिक बांधिलकीमधून उभ्या राहिलेल्या या संस्थेने केवळ कोळपेवाडीचं नव्हे तर संपूर्ण तालुका आणि परिसरातील शैक्षणिक विकासाला गती दिली आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना बी फार्मसी व डी फार्मसी सारख्या व्यावसायिक अभ्यासक्रमांसोबत आता पदव्युत्तर शिक्षणाची संधी मिळणार असून यामुळे शैक्षणिक क्षेत्रात मोठी क्रांती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या बी फार्मसी 4 वर्षांचा पूर्णवेळ अभ्यासक्रम व डी फार्मसी 2 वर्षांचा डिप्लोमा अभ्यासक्रम PCI, DBATU व MSBTE मान्यतेसह चालवले जात आहेत. अत्याधुनिक लॅब्स, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वर्ग, डिजिटल क्लासरूम्स, ग्रंथालय, बस व हॉस्टेल सुविधा, अभ्यासासाठी पोषक वातावरण, वायफाय कनेक्टिव्हिटी यासारख्या सर्व आधुनिक सोयीसुविधांनी युक्त अशा या संस्थेने अल्पावधीतच विद्यार्थ्यांमध्ये विश्वासाचे स्थान मिळवले आहे. एम. फार्मसी अभ्यासक्रम सुरू झाल्याने विद्यार्थ्यांना औषध निर्माण, क्लिनिकल रिसर्च, फार्मा इंडस्ट्री, संशोधन आदी क्षेत्रांमध्ये करिअर घडवण्याची संधी मिळणार आहे. प्रवेश प्रक्रिया ही MHCET किंवा नीटच्या आधारे होत असून open, SC, ST, OBC, SEBC, VJNT, EWS या सर्व घटकांसाठी शासनमान्य आरक्षणाच्या सवलतीसह अधिकृत FC सेंटरमार्फत प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kolpewadi, Kopargaon.
ग्रामीण भागामध्ये डॉक्टर कोळपे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी यांच्यामार्फत आपलं पहिलं डी फार्म चालू होतं, नंतर बी फार्म चालू होतं, त्यानंतर आता आपण एम फार्मला परमिशन आणली. एम फार्मच्या 5 ब्रँचेस आपले चालू आहेत आणि याचा ग्रामीण भागातील आणि आपल्या कोपरगाव आजूबाजूच्या लोक विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा असे मी आवाहन करतो. तसेच आमच्या कोळपेवाडी गावात आपण सुप्रसाद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल चालू केलं आहे. त्यात महात्मा फुले आरोग्य योजनेमार्फत लोकांना, गरजूंना 5 लाखापर्यंत आपण फ्री उपचार करतो. तरी या संधीचा फायदा तालुक्यातील आणि आजूबाजूच्या लोकांनी घ्यावा असे मी आमच्या वतीने आवाहन करतो. या कॉलेजमध्ये हॉस्टेल्स आहे, परत शैक्षणिक इमारत, सुसज्ज इमारत आहे, प्रयोगशाळा आहे, खेळण्याची सुविधा आहे, ग्राउंड सुसज्ज असं ग्राउंड आहे आणि रम्य अशा वातावरणामध्ये आणि शिक्षकाची पूर्ण शिक्षक स्टाफ असल्या कारणाने योग्य प्रकारे शिक्षण घेता येतं असे मी त्यांना आवाहन करतो. तसेच आपल्याकडे नर्सिंगसुद्धा कोर्सेस आहेत, त्यामध्ये ANM, GNM, BSc, BBBSc आणि MSc nursing अशा प्रकारे नर्सिंगचं परिपूर्ण शिक्षण आपण विद्यार्थ्यांना देतो. राज्यभरातून सर्व विद्यार्थी घेऊन शिक्षण घेतात आणि त्यासाठी आपल्या RH hospital गव्हर्नमेंटचं आणि प्राथमिक आरोग्य केंद्र हे सुद्धा रिलेटेड आपल्याकडं सुविधा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपलं स्वतःचं सुसज्ज असं 300 बेडचं हॉस्पिटल असल्या कारणाने विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस करता चांगली सुविधा इथं आपण त्यांना उपलब्ध करून देतो. आणि तसेच या वर्षापासून आपण आयुर्वेद कॉलेजसुद्धा सुरू केलेलं आहे. त्यामुळं आजूबाजूच्या विद्यार्थ्यांनी BMS, nursing आणि फार्मसी या सर्व कोर्सेसला ॲडमिशन घ्यावं आणि आलेल्या संधीचा फायदा घ्यावा असे मी त्यांना आवाहन करतो.